माझा फोन आहे का इथे?
आज 2 ऑक्टोबर गांधी जयंतीनिमित्त आम्ही नेहरू युवा केंद्र रायगड अलिबाग आणि जिल्हा प्रशासन, रायगड पोलीस दल, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद रायगड अलिबाग आणि प्रिझम सामाजिक विकास संस्था अलिबाग, स्पर्धा विश्व अकॅडमी अलिबाग यांच्या माध्यमातून आम्ही अलिबाग येथील वर्सोली समुद्र किनारा येथे स्वच्छता मोहिमेचं आयोजन केलं आहे. आणि या आयोजनाच्या माध्यमातून बरेचसे नागरिक, सुजाण नागरिक आहेत, पोलीस कर्मचारी होते, अधिकारी वर्ग होता आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही स्वच्छता मोहीम राबवली. आणि ही स्वच्छता मोहीम करत असताना आम्ही प्लास्टिकच्या पिशव्या, प्लास्टिकच्या बॉटल्स, दारूच्या बॉटल्स खूप मोठ्या प्रमाणावर आज तुम्ही बघताय की हा कचरा गोळा केलेला आहे. बरेचसे युवक युवती या कार्यक्रमामध्ये आमच्यासोबत जोडलेले आहेत आणि ज्याच्या माध्यमातून एक समुद्र सफाईचा एक उपक्रम आम्ही केला आहे. गेल इंडिया लिमिटेडच्या माध्यमातून सुद्धा आम्हाला इथे सहकार्य मिळालं आणि ही स्वच्छता मोहीम आज या ठिकाणी यशस्वी झाली.